नमस्कार सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. सर्वांना श्रावणाच्या पहिल्या सोमवारला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज श्रावणातला पहिला सोमवार आहे. आलो शेतात धार काढायला. आता कसं काय आलोय, माझ्या बाजूला रोज पाऊस पडत होता. दोन दिवस कालच्यापासून आता अवघड दिले पावसाला. आज सूर्यनारायण दर्शन दिले बा या साईडला. सूर्य वाघाचा उभा आलाय. सकाळी धार काढायला प्रसन्न वाटते बघा एकदम. सकाळी आज सोमवार श्रावणाचा, आणि श्रावणात निवांत असते, पण मग असते ऊन वारा पाऊस सगळं असते श्रावणामध्ये. आणि श्रावणामध्ये एक श्रावण महिना असं एक हे असते ना, उत् उत्साह असतो सगळा, सण वार सगळं आता इथनं सुरू होणार आणि सगळं आनंदमय वातावरण असतं श्रावणामध्ये. तर बघा, गेल्या हेडला माझ्या तुम्ही बालाजी मंदिर, बाळूमामा मंदिर मंदिराला आम्ही गेलतो, त्याला तुम्ही हेडला सपोर्ट भरपूर केलेला, चांगले व्ह्यूज आहे त्या हेडला, त्याबद्दल सर्वांनी धन धन्यवाद. असे माझ्या नवीन व्हिडिओ पहा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आलो शेतामध्ये, बाहेर बसले, गाय साईडला बसले, तर तुम्हाला हवा. आणि विषय कसा आहे माझा या, तुम्ही आता माझ्या व्हिडिओला चांगलं तर रिस्पॉन्स द्यायला, चांगलं कमेंट करायला बघून बरं वाटतं बरं का. मी असं जरा नवीन नवीन व्हिडिओ काढायला प्रोत्साहन मिळते, दुसरा काय विषय नाही. आणि माझ्या चॅनलला नव्या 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 असं चॅनल सबस्क्राईब विसरू नका. असे आपले ग्रामीण भागातले किंवा कुठे गेलेले ते आपले व्हिडिओ असतात. आणि बघा श्रावणा श्रावणाने हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आता का काढून घ्या धार, मसरा बाहेर बांधूया पाठवू आपल्या आपल्या, आणि जाव्यातून जातो आज आमच्या सोमवार श्रावण सोमवार निमित्त आमच्या महादेव मंदिरमध्ये कशी सजावट सजावट केली आहे काय सांगत जातो. चला, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. बघा अशी पूजा केली आहे, पूजा करायची आणखी ना ते पूजा झाली आपले आपले स्वामी समर्थ महाराज आपलं असं देवस्थान बघा. आता इथं आता आपले इथं आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. मग आता पूजा थोड्या वेळ चालू होते आपले महादेवची. आता बघा बेलपत्र आणले सगळे आपल्याकडे एकशे आठ बेलपत्र आहे ती पूजा आता चालू होते. काय करला बाय, काय करला? शंभू करला, शंभू करला. बाई काय सांगा पिंड पिंड चालू करायचं महादेवची वाळूपासून. त्या बेलपत्रिका एकशे आठ. पाय पडून आला वा, जाऊ शाळेला आता. वाळूपासून शिवलिंग बनवलंय आणि हे आहे नंदी, हे आहे शिवलिंग. आता आता हे आपण बेलपत्राचा अभिषेक करूया आणि आपली पूजा झाली. असं देव देवस्थान कोणामुळे काढा. हां, वा चालू पूजा आता. हे बिदावली आहे. ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
चालू आहे पूजा.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
शिव पोळी लांब सर आहे.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
कुठं कुठं?
हिरे जडित मुकुट शोभतो बर रुणझुण घागरिया.
टाळ्या जोरात. हा.
जय देव जय देव जय देव जय देव जय देव शंकरा ब्रह्मांडी माया शिवशंकरा देव जय देव शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळते.
तर चाललो दुकानला, जरा जरा महादेव पाया पडून जाऊया. चला, भेटू आहे तुम्हाला दुकानात. चला.
शिवाय शिवाय. फायनल बघा, आलं होतं काम तिथं दुकानात. अं, तर बा आता आजचा व्हिडिओ इथे शेवट करतो. भेटू उद्या अशा नवीन व्हिडिओ. धन्यवाद. चला.